शिवशंकर यांच्या कृपेने आपला दिवस आनंदात व सुखात जावो हीच मी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणते साहित्य लागणार आहे, हा उपवास गर्भवती स्त्रियांनी करावा की नाही व या दिवशी काय करावे व काय करू नये, आपल्या पतीच्या कल्याणासाठी दीर्घ आयुष्यासाठी कुमारिकेने हे व्रत धरावे का, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीय तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. हे व्रत आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व कुमारिका उत्तम वर मिळावा म्हणून हे व्रत करत असतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा आराधना देखील करत असतात. तर पहा, यंदा 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत केले जाईल. चला तर जाणून घेऊया हरतालिकी पूजेचं महत्त्व काय आहे, तिथी कोणती आहे, उपवास कोणी करावा व उपवासाला कोणते पदार्थ लागणार आहे, नैवेद्य कोणता आहे, मंत्र कोणता म्हणावा, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिथीला या तिथी 5 सप्टेंबरला दुपारी 12 वाजून 21 मिनिटांनी सुरुवात होणार असून तिथी 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटापर्यंत असेल. उदय तिथीनुसार शुक्रवारी 6 सप्टेंबर 2024 रोजी हे व्रत केले जाणार आहे. हरतालिकेची पूजा विधी कशी करायची आहे? सर्वात प्रथम ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, घरातील देवघरातील देवाची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा करायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला वाळू धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे एका चाळणीमध्ये. त्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला सर्व फळं जे आहे ते घ्यायचे आहे. 5 रंगाची 5 फळं आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्व फळांचे व फुलांचे जे पानं आहे, सर्व झाडाची पाने इथे आपल्याला 5 किंवा 7 किंवा 11 किंवा 21 अशा पद्धतीने आपल्याला 5-5 पानं घ्यायचे आहेत. त्याला पांढरा धागा आपल्याला बांधायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवपिंड तयार करत असताना वाळूची शिवपिंड तयार करायची आहे. त्यानंतर गौरी माताची, हरतालिका देवीची आपल्याला मूर्ती घेऊन यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. पांढऱ्या रंगाचे वस्त्र आपल्याला किंवा लाल रंगाचे वस्त्र चौरंगावर टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम वाळूने शिवलिंगाचे पिंड तयार करून घ्यायचे आहे. त्या सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एका तांबण्याच्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. शिवलिंगाची पिंड जी आहे, वाळूची पिंड तयार करून अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम कच्चे दूध जल अर्पण करायचं आहे शिवलिंगाच्या पिंडीवर आणि त्यानंतर विधिवत आपल्याला सजवून घ्यायचं आहे. फुले अर्पण करायची आहे पांढऱ्या रंगाची. त्यानंतर बेलपत्र 108 अर्पण करायचे आहेत. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर सर्व झाडाची फुले जी आहेत ती घ्यायची आहे किंवा सर्व झाडाचे पाने जे आहेत ती आपल्याला इथे घ्यायचे आहेत. त्यानंतर हे जे पानं आहे हे आपल्याला कलशामध्ये बुडवून शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला पूजाविधी करून घ्यायची आहे. तर पहा, या कथेचं महत्त्व काय आहे, हरतालिका व्रताचं पौराणिक महत्त्व काय आहे. तर पहा, पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले होते आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जिथे त्यांनी महादेवाची विधिवत पूजा केली होती आणि त्यांना प्राप्त करून घेतले होते. त्यामुळे या व्रताला हरतालिका असं सुद्धा म्हटलं जाते. हे व्रत केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. कुमारिकांना मनासारखा जोडीदार देखील मिळत असतो. म्हणून आपल्याला हरतालिकेचं व्रत अशा पद्धतीने फक्त फळ खाऊन हे व्रत आपल्याला धरायचे आहेत. फळामध्ये तुम्ही सफरचंद, केळी किंवा ज्यूस पिऊ शकता, संत्र्याचा संत्र खाऊ शकता, पेरू खाऊ शकता, हे फळे तुम्ही खाऊ शकता, चहा पिऊ शकता. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी सोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा व्रत सोडले जाते. या दिवशी अशा पद्धतीने विधिवत पूजा केल्याने शिवशंकर व माता पार्वतीचा आशीर्वाद मिळत असतो. जर गर्भवती स्त्री असेल तर गर्भवती स्त्रियांनी हा उपवास केला नाही तरीही चालेल. घरातील सासू असेल, ननद असेल किंवा पती असेल त्यांनी हा उपवास केला तरीही चालेल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला आरती करून घ्यायची आहे शिवशंकर यांची. त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय किंवा तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्यस्तु ललिता भवानी सर्वसिद्धये या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही एक माळ जप करू शकता. अशा पद्धतीने जर विधिवत पूजा केली तर शिवशंकर पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
तर पहा, या हरतालिकेचे पूजेचं उपवास तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर कशा पद्धतीने करायचा आहे. हरतालिका तृतीयेच्या दिवशी पहिल्यांदा उपवास करत असाल तर स्नान करून कुमारिकेने हरतालिकेचे व्रताचे संकल्प करावे. नवीन कपडे घालून साज शृंगार करावा. त्यानंतर पार्वती आणि तिच्या सखी असणाऱ्या मातीच्या मूर्तीची पाटावर स्थापना करावी. तसेच या दिवशी मातीचे शिवलिंग देखील तयार केले जाते वाळू आणून आणि षोडशोपचार पद्धतीने पूजा करून हरतालिकेसाठी हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्या हातात घातल्या जातात आणि 16 शृंगार जे आहे ते माता पार्वतीला अर्पण केले जाते. या दिवशी निर्जल व्रतासह कोणतेही अन्न ग्रहण करू नये, फक्त फळाहार करावा, फक्त फळेच खावेत. देवीला फळाचा नैवेद्य अर्पण करून आरती म्हणावी आणि या दिवशी माता पार्वतीला काकडी आवर्जून अर्पण करावी आणि उपवास सोडताना काकडी आवर्जून खावावी. दुसऱ्या दिवशी पुन्हा आरती करून नैवेद्य अर्पण करावा आणि यानंतर मूर्तीचे विसर्जन करून व्रत सोडावे. अशा पद्धतीने विधिवत पूजा केल्याने याचं संपूर्ण जे फळ आहे आपल्याला प्राप्त होते.